नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
एमआयटीची अडीच कोटींची फसवणूक करणाऱ्या सायबर चोरट्याला सायबर पोलिसांनी हैदराबाद येथून केले जेरबंद. आयआयटी मुंबईतील प्राध्यापकाच्या नावाने प्रकल्प देण्याच्या बहाण्याने एमआयटीची 2 कोटी 46 लाख रुपयांची फसवणूक करणाऱ्या सायबर चोरट्याला सायबर पोलिसांनी हैदराबाद येथून जेरबंद केलं. सीतय्या किलारू, वय 34, राहणार मेहेर रोड, याप्रल, हैदराबाद, तेलंगणा असं या सायबर चोरट्याचं नाव आहे. सीतय्या किलारू हा सराईत आरोपी असून त्यांच्यावर हैदराबाद सायबर पोलीस ठाण्याविरुद्ध 2024मध्ये चार गुन्हे दाखल आहेत. तसेच तेलंगणा सायबर क्राईम पोलीस ठाणे येथे 2023 ते 2024मध्ये फसवणुकीचे दोन गुन्हे दाखल आहेत. गचीबोवली पोलीस ठाणे व मेडीपेल्ली पोलीस ठाणे, तेलंगणा या दोन ठिकाणी गुन्हे दाखल आहेत. सीतय्या किलारू हा मूळचा विजयवाडामधील असून सध्या हैदराबाद येथे वास्तव्याला आहे. सीतय्या किलारू हा उच्च शिक्षित असून 2010 ते 2014मध्ये लंडन येथील स्टॅफोर्डशायर युनिव्हर्सिटी येथे ENTCमध्ये मास्टर डिग्री तसेच बर्मिंगहम युनिव्हर्सिटी, लंडन येथे ENTCमध्ये PhD केली आहे. त्यानंतर त्याने 2015 ते 2016मध्ये हैदराबाद येथील केनुरू युनिव्हर्सिटी येथे नोकरी केली. 2016 ते 2018 BRIT university, Hyderabad येथे नोकरी केली. 2019 ते 2020मध्ये UPSC पूर्व व मुख्य परीक्षा पास झाला. 2021मध्ये ऑनलाईन टीचिंग UPSC professional बाबत तयारी केली. 2022पासून कौटुंबिक वाद झाल्यावर कुठेही नोकरी करीत नाही. सायबर पोलीस ठाण्यात हा गुन्हा दाखल झाल्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक स्वप्नाली शिंदे यांनी मिळालेल्या माहितीच्या तांत्रिक विश्लेषणाद्वारे यातील एमआयटीची एकूण 2 कोटी 46 लाख रुपयांची फसवणूक करणाऱ्या व्यक्तीचं नाव सीतय्या किलारू असे असल्याचे निष्पन्न केलं. त्यानंतर आरोपीला ताब्यात घेण्यासाठी स्वप्नाली शिंदे व सायबर पोलीस पथक 18 सप्टेंबर रोजी हैदराबाद येथे रवाना झाले. हैदराबाद येथे शोध घेतल्यावर तो याप्रल येथे असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार सापळा रचून त्याला पकडलं. त्याच्याकडे विचारपूस केल्यावर तोच या गुन्ह्याचा मास्टर माइंड असल्याची खात्री पटल्याने त्याला अटक केली. सीतय्या किलारू याच्याकडून 10 डेबिट कार्ड, 13 पासबुक, 15 चेकबुक, एक सिम कार्ड, सोने खरेदी पावत्या, इतर कागदपत्रे, 70,000 रुपये किमतीचे चार मोबाईल, एक टॅब, एक लॅपटॉप, 1,05,000 रुपयांचे दागिने, 40 लाख रुपयांची टोयोटा कार आणि 8 लाख रुपयांची सोनेट कार असा एकूण 49,75,000 रुपयांचा माल जप्त केला.
आरोपीला ट्रान्झिट रिमांड घेऊन पुण्यात आणण्यात आले. न्यायालयाने आरोपीला 28 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी मंजूर केली आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस सहआयुक्त रंजनकुमार शर्मा, अपर पोलीस आयुक्त पंकज देशमुख, पोलीस उपायुक्त विवेक मासाळ, राजलक्ष्मी शिवणकर, सहाय्यक पोलीस आयुक्त मच्छिंद्र खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक स्वप्नाली शिंदे, पोलीस निरीक्षक संगीता देवकाते, पोलीस हवालदार संदीप मुंढे, बाळासो चव्हाण, नवनाथ कोंडे, संदीप कारकुड, टीना कांबळे, पोलीस अंमलदार अमोल कदम, सचिन शिंदे, सुप्रिया होळकर, पोलीस हवालदार गंगाधर काळे, पोलीस अंमलदार अदनान शेख, सतीश मांढरे, पोलीस अंमलदार कृष्णा मारकड यांनी केली आहे. शेअर ट्रेडिंगमध्ये जास्त परताव्याचे आमिष, अटकेची भीती, पार्सलमध्ये ड्रग्ज, इलेक्ट्रिसिटी, गॅस कनेक्शन बंद होईल, ऑनलाईन बँक KYC update अशी प्रलोभने व धमक्या प्राप्त झाल्यास त्या व्यक्तीबाबत NCRP पोर्टलवर संपर्क साधून नजीकच्या पोलीस ठाण्यात संपर्क साधावा, जेणेकरून आपली फसवणूक टाळता येईल. तसेच एखाद्या अनोळखी व्यक्तीच्या बँक खात्यावर मोठी रक्कम ट्रान्स्फर करताना बँकेचे खाते क्रमांक, धारकाचे नाव, बँक शाखेचे नाव इत्यादी बाबत खात्री करावी, असे आवाहन करण्यात आलं आहे.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.